नमस्कार, मी उमेश जानराव, अद्रक उत्पादक शेतकरी, शुभम ॲग्रो YouTube चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण विषय घेऊन आलेलो आहे की अद्रक भावाविषयी. तर शेतकरी मित्रांनो, असेच अद्रकचे भाव जर तुम्हाला वेळोवेळी जर माहिती करून घ्यायची असेल आणि नवीन अद्रक बाजारभावाचे अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जर जाणून घ्यायचे असेल की आपल्या भागामध्ये काय अद्रकीला किती भाव वाढले, किती कमी झाले, ही जर तुम्हाला जर म्हणजे रेग्युलर जर भावाचे अपडेट आणि माहिती जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल शेतकरी मित्रांनो, अजूनही तुम्ही जर आमच्या चॅनलला कधी जर सबस्क्राईब केलेलं नसेल, आमच्या चॅनलचं सदस्यत्व जर घेतलेलं नसेल तर सदस्यत्व घेऊन घ्या, जेणेकरून ते फ्री आहे, त्याला कुठलेही आपल्याला चार्जेस लागत नाही किंवा तुम्हाला कुठलेही पैसे लागत नाही. बरेचसे शेतकरी मित्र काय आहे, आपले जे कमी शिकलेले असतात त्यांना मोबाईलमध्ये जास्त काही माहीत नसतं आणि त्यावेळेस काय होतं, त्या शेतकऱ्यांना माहीत नसतं आपल्या मित्रांना की याच्यात सदस्यत्व कसं घ्यायचं किंवा सबस्क्राईब कसं करायचं. तर आपल्या घरामध्ये जर कोणी शिकलेला व्यक्ती असेल किंवा एखादा लहान मुलगा असेल आपला 5-10 वर्ष, तर त्याला पण बऱ्यापैकी आपल्या मोबाईलमध्ये माहिती असते, बऱ्यापैकी समजतं. तर त्याच्याकडून जरी तुम्ही मोबाईलमध्ये ते सदस्यत्व किंवा चॅनल सबस्क्राईब कसं करायचं हे जाणून घेतलं तर बरं होईल. कारण काय होतं शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकऱ्यांचे आम्हाला नंतर कॉल येतात की सर भाव वाढले आणि आम्हाला माहीत नाही झालं. मग काय होतं, अचानक 400-500 रुपये क्विंटल मागं भाव वाढलेला असता आणि तेवढा मग आपल्याला कमी भाव भेटतो. पण जर तुम्ही जर या गोष्टी मोबाईलमध्ये आपल्या जर असेल तर आमचा व्हिडिओ तुम्हाला वेळेत मिळतो आणि आपल्याला लगेच कळतं की आपल्या अद्रकचे बाजारभाव किती वाढलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपले जे बाजारभाव आहे तर <clears throat> बऱ्यापैकी नाही का आपल्याला बाजारभावामध्ये आज आपल्याला सुधारणा दिसत आहे. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही अजून तुमच्या नवीन अद्रक जर असेल तर नवीन अद्रकची लागवड जर असेल तर शेतकरी मित्रांनो, आता इथून पुढे परतीचा पाऊस चालू होणार आहे आणि परतीच्या पावसामुळे काय होतं की आपल्याला इथून पुढे जी मेहनत करायची तर ही मेहनत आपल्याकडून होत नाही. तर लवकरच काही मेहनत बाकी राहिली असेल, मातीची भर देणं असेल किंवा दाणेदार खतांचा डोस देणं बाकी असेल तर शेतकरी मित्रांनो लवकरच आपल्या अद्रक प्लॉटला नाही का जो नवीन अद्रक प्लॉट असेल तर त्याला दाणेदार खताचा डोस देऊन घ्या. तुम्हाला दाणेदार खताचा डोस काय काय टाकायचा आहे ते आपण मागील व्हिडिओमध्ये टाकला होता आणि जर नसेल तर आपण नंतर त्याच्यावर पुन्हा सेपरेट व्हिडिओ बनवू. आणि जर आपल्या अद्रकमध्ये कुठं जर तुम्हाला कंदकूज जर आढळून येत असेल तर त्याच्यासाठी पण नाही का बुरशीनाशक अँटीबायोटिकची एखादी ड्रिचिंग करून द्या किंवा ड्रिपमधून त्याला सोडून द्या. फवारणीसाठी पण थोडंसं इथून पुढं जरा <clears throat> जीवाणू बुरशीनाशकचं जे आहेत तर थोडंसं जीवाणू रोगाचा प्रादुर्भाव जास्त होईल तर त्याला थोडंसं बुरशीनाशक आणि अँटीबायोटिकची फवारणी घ्यायला राहू द्या. अळीचं प्रमाण जर वाढलं तर अळीसाठी पण वेळोवेळी फवारणी घ्या. आणि विशेष करून आता परतीचा पाऊस इथून पुढे चालू होईल, जास्त पावसाचं प्रमाण राहिल्यामुळं आपल्या अद्रकच्या प्लॉटमध्ये पाणी कुठे तुंबणार नाही.
पाणी जर तुंबत असेल तर त्याला विल्हेवाट लावा त्याचीवाली, म्हणजे बाजूना चर वगैरे काढून नाही का ते पाणी काढून द्या. कारण की सगळ्यात जास्त मोठा प्रॉब्लेम सडला हा सगळ्यात जास्त जर मोठा प्रॉब्लेम जर येत असेल शेतकरी मित्रांनो तर आपल्या अद्रकच्या शेतामध्ये पाणी तुंबल्यामुळं सड जास्त प्रमाणात असते, त्याच्यामुळं थोडीशी काळजी घ्यायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, आल्याचे दर जे आहे तर मागच्या आठवड्यापेक्षा आणि पंधरवाड्यापेक्षा आपल्याला ह्या आठवड्यामध्ये खूप मोठी सुधारणा या ठिकाणी बघायला मिळत आहे. मी मागे पण एक 15 दिवसापूर्वी व्हिडिओ टाकला होता की आपल्याला आल्या भावामध्ये, आल्या अद्रकच्या बाजार भावामध्ये चांगल्यापैकी सुधारणा झाली. म्हणजे मागच्या वेळेस आपण टाकला होता की 3800 रुपयेपर्यंत सौदे झालेले होते, पण बऱ्याचशा शेतकरी मित्रांपर्यंत ते भाव आलेच नाही. बरेचसे शेतकरी म्हणायचे का आमच्याकडे 3100 रुपये मागू राहिले, 3200 मागू राहिले, 3300 मागू राहिले. पण मग नंतर काय झालं, एक एक दोन दोन दिवसांनी नाही का त्याच्यामध्ये थोडी सुधारणा होत गेली आणि आजचे जे बाजारभाव आहे तर आपल्याला पुन्हा एकदा आले बाजारभाव आणि अद्रक बाजारभावामध्ये आपल्याला या ठिकाणी उच्चांक दर नाही का आपल्याला अद्रकला बघण्यासाठी मिळाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, काय झालं, बऱ्याचशा वेळेस ज्यावेळेस भाव वाढतात ना तर खरे भाव जे आहेत तर हे आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत येतच नाही. तर आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून नाही का शेतकऱ्यांपर्यंत वेळोवेळी अद्रक बाजार भाव नाही का ताबडतोब वाढले का लगे आपण ताबडतोब व्हिडिओ टाकत असतो, तर हे व्हिडिओ वेळेवर जायला पाहिजे. त्याच्यामुळं शेतकरी मित्रांनो, आता 2 दिवसापूर्वी जे सौदे चालू होते तर हे 4000, 4100, 4100 असे सौदे चालू होते. पण आजचे जे सौदे आहेत तर हे 4300, 4400, 4500 रुपयेपर्यंतचे आजचे खोडवे अद्रकचे जे सौदे आहेत तर हे बाजारभाव चालू आहे. त्याच्यामध्ये जर कधी अद्रकमध्ये जर आपला सड असेल, कंदकूचा प्रॉब्लेम असेल थोडासा, तर त्याचे सौदे थोडेसे कमी प्रमाणात चालू आहे आणि तो माल पण थोडासा कमी घेत आहे. म्हणजे 1200 ते 1500 रुपयाच्या दरम्यान नाही का तो खराब झालेला माल घेत आहे. आणि नव्या मालाचे जे भाव आहे दर, तर हे चालू आहे सध्या 8 रुपयेपर्यंत हे दर आहे. आणि बरेचसे शेतकरी म्हणतात की सर भाव पुढे राहण्याचे चान्सेस कसे, शक्यता कसे? तर शेतकरी मित्रांनो, आता परतीचा पाऊस चालू होईल आणि चालू झाल्यामुळं काय होतं, पावसामुळं बऱ्याचशा ठिकाणी शेतकऱ्यांचा अद्रक काढण्याचा प्रॉब्लेम राहतो. त्याच्यामुळं पुढं हे भाव चांगल्यापैकी स्थिर राहण्याची शक्यता आहे आणि कदाचित स्थिर तर 99% तर भाव स्थिरच राहतील, पण भाव कदाचित वाढू पण शकता. किती वाढेल ते सांगता येत नाही, पण साधारणतः एक 5000 रुपयेपर्यंत भाव राहण्याची शक्यता आहे. कारण की काय होतंय, पुढं माल आता बँगलोरचा माल चालू होईल, पण बँगलोरचा माल चालू होतोय पण तो माल जसा पाहिजे तसा अजून एवढा पक्व नाही आहे आणि त्याला बुरशीचं प्रमाण जास्त आहे. तिकडे पण सडचा थोडासा प्रॉब्लेम चालू आहे, प्रादुर्भाव चालू आहे. त्याच्यामुळं त्या मालात पण अशी काही क्वालिटी असेल असं एवढं क्वालिटीचा निघाल असं काही वाटत नाही. त्याच्यामुळं आपली जी अद्रक आहेत तर याला चांगल्यापैकी नाही का पुढं भाव भेटू शकतो. कारण की आता आडसाली प्लॉट जे म्हणतो आपण, खोडव्याचे प्लॉट, हे पण बऱ्यापैकी आता कमी झालेले, तुरळक प्लॉट राहिलेले, जास्त काही राहिलेले नाही. कारण का हा जो मागचा भाव होता 3800चा 3500चा, ह्या भावामध्ये बऱ्याचशा ठिकाणी नाही का अद्रकचे प्लॉट काढले गेले, त्याच्यामुळं थोडे प्लॉट राहिले आणि जे बी शेतकऱ्यांचे मागं आले प्लॉट राहिले, अद्रक प्लॉट राहिले, तर त्यांचे निश्चितच नाही का पैसे होतील. तर शेतकरी मित्रांनो चला इथेच थांबतो, कारण की व्हिडिओ जास्त मोठा बनवण्यात काही अर्थ नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो अजूनही तुम्ही जर आमच्या चॅनलला कधी जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा किंवा आमच्या चॅनलचं सदस्यत्व घेतलेलं नसेल तर सदस्यत्व घ्या, जेणेकरून दररोज जरी भाव वाढले शेतकरी मित्रांनो तरी आपण दररोज व्हिडिओ नाही का अपलोड करत जातो, दररोज व्हिडिओ टाकत जातो. त्याच्यामुळं आमच्या चॅनलचं तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि आपले अद्रक उत्पादक शेतकरी बांधव जे आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला नक्की एक लाईक करा शेतकरी मित्रांनो. भेटूया तोपर्यंत पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.